सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या घराण्यातील चौथ्या पिढीचा शुभ विवाह सोहळ्याची अकलूजमध्ये जय्यत तयारी करण्यात आली होती. या विवाह सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह देशभरातील राजघराण्यातील मान्यवर व्यक्ती, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार, नाट्य, चित्रपट, उद्योग आदी क्षेत्रातील असंख्य मान्यवरांची उपस्थिती तसेच सुमारे दीड लाख निमंत्रित मित्रपरिवार उपस्थित राहिले होते. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांनी आपले चिरंजीव व राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा विवाह सोहळा सतरा मे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला होता. राज्यात दुष्काळी परिस्थिती असतानाही लक्षभोजन घालून त्यांनी आलेल्या प्रत्येक निमंत्रित पाहुण्यांचे व कार्यकर्त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. त्यावेळी विहिरीत बर्फ, साखर व लिंबू रस टाकून आलेले पाहुणे मंडळींना सरबत पाजण्याचीही चर्चा देशभर झाली होती. यानंतर राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपले चिरंजीव आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा विवाह एक डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये असाच मोठ्या थाटामाटात साजरा केला. या विवाह सोहळ्याची देखील देशभर चर्चा झाली. लाखो निमंत्रित व्यक्तींसह राजघराण्यातील अनेक मान्यवर, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार, नाट्य, चित्रपट, औद्योगिक क्षेत्रातील असंख्य मान्यवरांची उपस्थिती या विवाह सोहळ्यालाही होती. आता तब्बल तीस वर्षानंतर मोहिते पाटील घराण्यातील चौथ्या पिढीतील आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे ज्येष्ठ चिरंजीव विश्वतेजसिंह यांचा विवाह सोहळा आज संपन्न झाला आहे. या विवाह सोहळ्याला देशाचे माजी कृषिमंत्री शरद पवार हे प्रतिभाताई पवार यांच्यासह आले होते. सपत्नीक केंद्रीय मंत्री रामदास आठवले, खासदार छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज, माजी मुख्य माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, राज्यमंत्री भरणे मामा, खासदार बजरंग सोनावणे, आमदार उत्तम जानकर, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, माजी आमदार प्रशांत परिचारक असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी आपल्या विनंतीस मान देऊन उपस्थित असलेले आपल्या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय काकी छत्रपती आदरणीय शाहू महाराज साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब, इथं उपस्थित असलेले युवराज संभाजीराजे, युवराज मालोजीराजे, उपस्थित माझे मित्र विश्वजित कदम साहेब, आवर्जून उपस्थित राहिलेले माजी खासदार माझे मित्र शिवकुमार उदासीजी, माजी मंत्री माणिकराव महादेवरावजी जानकर साहेब, सर्व सन्माननीय आमदार, सन्माननीय खासदार, माजी आमदार, माफ करा मी वेळेअभावी सर्वांची नावं घेत नाही. या ठिकाणी उपस्थित असलेले मंत्री दत्तामामा भरणे साहेब, आदरणीय संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर, आपण सर्वजण उपस्थित राहिला, वडीलधारी मंडळी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनपूर्वक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की आदरणीय पवार साहेब आणि छत्रपती शाहू महाराज साहेब किंबहुना अनेक काही मंडळी असतील, पण प्रामुख्याने हे दोघं जण असे आहेत की ज्यांनी दादांचं लग्न उपस्थित राहिले, माझ्या लग्नाला उपस्थित राहिले आणि माझ्या मुलाच्या आणि दादांच्या नातवाला देखील उपस्थित राहिले. आणि माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे की त्यांनी माझ्या नातवाच्या लग्नाला देखील उपस्थित राहावं. आपण फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात, वेळ मी घेत नाही. खूप खूप आपले आभार, आपले आशीर्वाद, आपलं प्रेम असंच या नवदाम्पत्यावरती राहावं, आमच्या सर्वांवरती राहावं एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.